<clears throat> विलास मुळे, ज्येष्ठ शिवसैनिक, मी तुम्हाला आवाहन करतोय, उद्याच्या दिवशी माननीय चंद्रकांत भाऊ पाटील, आमदार मुक्ताईनगर यांचा वाढदिवस आहे. तो जल्लोषात आपल्याला साजरा करायचा आहे. तसेच त्यांच्या वाढदिवसानिमित्त रावेर लोकसभा मतदारसंघाचे जिल्हाप्रमुख आदरणीय श्री समाधान महाजन सर व आमच्या टीमने इथे भव्य मोफत आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. त्याचा जनतेने अवश्य लाभ घ्यावा. ठिकाण आहे स्वामी समर्थ मंदिर, जगदंबा, आपलं रेणुकानगर, वरणगाव. तरी हजारोच्या संख्येने नागरिकांनी याचा लाभ घ्यावा एवढी मी आपणा कळकळीची विनंती करतो. व आरोग्याच्या समस्या संदर्भात काही असलं तर आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना भेटा, ते तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करतील व पुढीलही लाईन लावून देतील. मोफत चष्मा वाटपचा एक आमचा मानस आहे, तो जर आला तरी पूर्ण झाला तर तोही आम्ही करणार आहे. तरी सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा. तसेच माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांना वरणगाव शहर व भुसावळ तालुक्यातर्फे लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.